नेते, खूप दिवसांनी पत्रकार परिषद घेताय, काय सांगाल?
खरं तर आता खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा करासाठी तुम्हाला बोलवलं. तुमच्या माध्यमातून या शासनाला, पोलीस यंत्रणेला जाग आणण्यासाठी. आणि परिस्थिती आज खूप गंभीर घडलेली आहे. मला 3 वाजून 10 मिनिटांनी, 3 वाजून 25 मिनिटांनी, 3 वाजून 26 मिनिटांनी, 3 वाजून 27 मिनिटांनी आणि 3 वाजून 38 मिनिटांनी एक फोन आला. आणि ते फोन आला ते ते माझा नंबर आहे 9309919193 या नंबरवर ते एक फोन आला. पुढून आलेला नंबर आहे 7276181704 या नंबरवरून फोन आला आणि त्यांनी सांगितलं, तुम्ही दादा भरणे मामा आहेत का, तुमच्या लक्षात आलंय का? मी म्हणालो होय आहेत की, बोला. ती पुढून म्हणाला काय नाही, कसं आहे, मी मोठा फॅन आहे तुमचा. मी म्हणालो हो. समोरून तुम्ही कार्यकर्ते भरपूर केले आहेत. मी म्हणालो हो. समोरून त्यांनी म्हणाला तुम्ही गोरगरिबासाठी लय काम केलं आहे तुम्ही. मी म्हणालो हो.
काय ॲक्च्युअल झालंय ते सांगा.
म्हणजे परिस्थिती तुम्हाला कळली पाहिजे. मला भरणे मामाचं नाव सांगून मला 3 दिवस 31, 1 आणि 3 तारखेपर्यंत सोलापुरात येऊ नका, भरणे मामानी मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे, षडयंत्र रचलेलं आहे, त्यासाठी तुम्ही कुठल्याही पद्धतीत तुम्ही इकडे येऊ नका, तुमच्या जीवाला धोका आहे, असं मला त्यांनी फोन केला आणि फोन कट केला. मी ही करत असताना मी नंतर सदर बाजार पोलीस स्टेशनला जाऊन NC दाखल केलेली आहे. परंतु आपल्या माध्यमातून पोलीस यंत्रणेला माझी मागणी आहे, इथले पोलीस कमिशनर साहेब असतील, SP साहेब असतील, यापूर्वी मला जीव मारण्याचे कट रचण्यात आलेला आहे. मी 26 तारखेला 26/12/2025 रोजी या जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस अधिकाऱ्याकडे लेखी तक्रारी दिलेली आहे की मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे, त्याच्यामध्ये काय अधिकारी सामील आहेत, वाळू माफिया सामील आहेत. खरं तर मी वाळू माफियाच्या विरोधात दिनांक 2/12/2025 रोजी सातत्यानं पुराव्यानिशी संबंधित वाळू माफिया तक्रार केल्यामुळे वाळू माफियाने चिडून जाऊन आणि त्यात काय राष्ट्रवादीचे वाळू माफिया आहेत अजित पवार गटाचे, त्यांनी चिडून जाऊन मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे. आजच्या फोनवरून निष्पन्न झालेला आहे. कारण मला कुणकुण लागल्यानंतर गोपनीय माहिती मिळाल्यानंतर मी 26 तारखेलाच लेखी पत्र दिलेलं आहे की माझ्या जीवाला धोका आहे, मला तात्काळ वाढवून पोलीस संरक्षण देण्यात यावं. आणि त्यातच आज मला ती फोन देखील आलेला आहे. यावरून स्पष्ट होतंय की मला वाळू माफिया, पोलीस अधिकारी आणि महसूल अधिकाऱ्यांनी मिळून कट रचून मला माझा घातपात करून मला कुठल्या ना कुठल्या मार्गातून मला जीव मारण्याचा कट रचण्यात आला. त्यासाठी इथल्या कर्तव्यदक्ष कमिशनर साहेब असतील, SP साहेब असतील आणि जिल्हाधिकारी असतील यांच्याकडे माझी मागणी आहे की मला यापूर्वी देखील पोलीस प्रोटेक्शन असताना 2-2 पोलीस असताना माझ्यावर गोळीबार करण्यात आला, मला फायरिंग करण्यात आले, अनेक वेळा मला जीव मारण्यासाठी माझ्यावर हल्ले करण्यात आले. ही बाब गंभीर स्वरूपाची असून पहिलं जे घडलेलं आहे ही लक्षात घेता मला तात्काळ जिल्ह्यात आणि जिल्ह्याबाहेर वाढवून पोलीस संरक्षण देण्यात यावे. जर माझ्या जीवाला धोका झाला तर या राज्याचे मंत्री भरणे मामा, आणि पोलीस अधिकारी आणि वाळू माफिया हे जबाबदार राहिलं.
अजित पवार गटाचे तुम्ही म्हणताय तुम्ही ते वाळू माफिया आहेत, ते कुठे आहे त्यांचा पॉईंट, वाळूचा पॉईंट कोणता तालुक्यात?
रेकॉर्डिंग प्ले करा.
त्यांचा पॉईंट मंगळवेढा तालुक्यामध्ये तांडूर या गावात अवैध वाळू उपसा आहे. मी व्हिडिओ शूटिंग दिलेलं आहे जिल्हाधिकाऱ्यांना, मी SP साहेबाला व्हिडिओ शूटिंग दिलेले आहे. मी त्यांनी अनलिगली 2 कोटी 46 लाखाचा अवैध मुरुम उपसला, त्याची कागदपत्र दिलेली आहेत. त्याच्यामुळे त्यांनी चिडून जाऊन मला जीव मारण्याचा कट रचलेला आहे, माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करण्याचा कट रचलेला आहे. मला अडचणीत आणून मला कायमस्वरूपी वाळू माफियांना आडवं जाऊ नये म्हणून कायमस्वरूपी त्यांच्या रस्त्यातला काटा असं समजते ती मला, आणि मला जीव मारण्यासाठी ह्यांनी प्लॅनिंग केलेलं.
तुमचं ते कॉलिंग आहे ना, ऑडिओ दाखवा.
तो ऑडिओ दाखवा, तुम्हाला फोन आलेला.
ऑडिओ कॉल रेकॉर्डिंग आहे का?
मला माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे.
दादा, भरणे मामा आहे का?
हा,
मग तुमच्या लक्षात आलं का?
होय आहेत की,
हम्म.
बोला की.
कारण कसा आहे, मी मोठा फॅन आहे तुमचा.
हां
हम्म. तुम्ही कार्यकर्ते भरपूर केले, गोरगरिबासाठी लय काम केले तुम्ही.
हां हं,
म्हणून मी तुम्हाला फोन केलाय की भरणे मामा आहे ना, दत्ता भरणे मामा आणि रॉकी मंगळ, तुमची गेम ऑलरेडी बसले का?
हां हां बर,
हां, मग अजित पवार गटाचे म्हणजे तुम्ही काय नाव आहे त्यांचं, काय नावं वगैरे काय नाव?
ओके. नाही, नाव वगैरे नाही. मलाही अशी त्यांची माहिती आहे की ते अजित पवार गटाचे वाळूमध्ये आहेत. काही लोक अजितदादाला भेटले, काही लोक भरणे मामाला देखील भेटले. त्यावेळेस भेटल्यानंतरच मला ही माहिती मिळाली होती की शरद कोळी तुमच्या विरोधामध्ये मंत्र्यांकडे गेलेले आहेत, त्यांनी तुम्हाला घातपात करण्याची शक्यता आहे, सावध राहा. लगेचच मी SP साहेबांना आणि जिल्हाधिकारी साहेबाला सविस्तर माहिती आणि पुराव्यानिशी तक्रार केलेली आहे, पण त्याची दखल घेतलेली नाही. जर आज देखील वेळेत जर दखल नाही घेतली तर माझ्या जीवाला 100% घातपात होणार आहे, माझा जीव जाण्याची शक्यता आहे. कारण यापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने न्यायालयीन चौकशी करून माझ्या जीवाला वाळू माफिया व पोलीस अधिकाऱ्याकडून धोका असल्याने मला 2 रिव्हॉल्वरधारी संरक्षणासाठी पोलीस दिली होती. ती पोलीस माझ्यासोबत असताना देखील माझ्यावरती फायरिंग झालेली, माझ्यावर गोळ्या झाडण्यात आलेल्या आहे आणि दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांना उचलून नेलं, त्यांचे रिव्हॉल्वर काढून घेण्यात आलेले आहे. याला जबाबदार वाळू माफिया आणि पोलीस अधिकारी होते, त्यांनी संगनमत केलेलं निष्पन्न झालं आहे. आणि आता देखील जर वेळेत जर कारवाई नाही झाली, वेळेत दखल नाही घेतली आणि मला जर वाढवून पोलीस प्रोटेक्शन नाही दिलं आणि माझ्या जीवाला जर बरं वाईट झालं तर या महाराष्ट्राचे कृषी मंत्री भरणे मामा जबाबदार असतील, वाळू माफिया जबाबदार असतील, तसेच पोलीस अधिकारी देखील जबाबदार असतील.
तुम्ही कृषी मंत्र्यांना सांगितलं का याबाबत?
मी कसं त्यांना सांगू,
त्यांचं नाव घ्यायला लागलेत आता तुम्ही एवढे मोठे नेते आहात तुम्ही.
मी त्यांना कसं सांगू, मी माझं नाव घेते, पुढून जे मला फोन आला ते मी सांगतोय. पुढून मला फोन आला आहे की त्यांचं नाव घेऊन त्यांच्याकडून धोका आहे, त्यांना काही लोक भेटलेले आहेत, त्यांनी कट रचलेला आहेत. उलट मी सावध भूमिका घेऊन तुमची मला मदत मिळली पाहिजे, तुमच्या माध्यमातून ह्या सरकारला कळलं पाहिजे, या महाराष्ट्राच्या पोलीस संचालक साहेबांना कळलं पाहिजे, IG साहेबांना कळलं पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यांना कळलं पाहिजे, SP साहेबांना कळलं पाहिजे, पोलीस कमिशनर साहेबांना कळलं पाहिजे. म्हणून तुम्हाला बोलून तुमच्या माध्यमातून माहिती तक्रार.
त्यांचं नाव काय, त्या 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 फोनवर आलेलं त्याचं नाव काय दिसतंय ट्रू कॉलरवर किंवा
त्याचा सौदागर वाघमारे असं दिसतंय, पण ती खरं आहे खोटं आहे मला माहीत नाही. त्यानं फोन कट केला, त्याच्यामुळे मी परत परत त्याला फोन करणं योग्य नव्हतं, म्हणून मी फोन केलेला नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.